प्रेमसंबंधाला विरोध, मुलानेच प्रेयसीच्या मदतीने घेतला आईचा जीव. गेल्या काही दिवसांपासून प्रेमप्रकरणातून गुन्हेगारी घटना घडण्याचे प्रमाण वाढल्याचे पाहायला मिळत आहे. देशभरातून प्रेमप्रकरणातून हत्याकांड घडत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. अशातच सोलापुरात प्रेमप्रकरणातून मुलानेच जन्मदात्या आईचा निर्घृणपणे खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रेमात अडसर ठरणाऱ्या आईला मुलाने एका महिलेसह मिळून ठार मारलं. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलगा आणि महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. प्रेमसंबंधाला विरोध केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर येथे मुलाने जन्मदात्या आईचा साडीने गळा आवळून खून केला. ही घटना गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. भीमबाई हणमंत कळसगोंड, वय 48 असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपी रमेश हणमंत कळसगोंड एका गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. भीमबाई कळसगोंड यांना मुलाचे हे संबंध मान्य नव्हते आणि त्यांचा या नात्याला विरोध होता. भीमबाई सातत्याने मुलगा रमेशच्या नात्याला विरोध करत होत्या. त्यामुळे त्यांचे मुलासोबत सातत्याने खटके उडत होते. त्यामुळे रमेश आणि त्याच्या प्रेयसी महिलेने भीमबाई हणमंत कळसगोंड यांना कायमचे बाजूला करण्याचा निर्णय घेतला. 10 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास आरोपी मुलाने प्रेयसीसोबत संगनमत करून आईला तिच्याच अंगावरील साडीच्या पदराने गळा आवळून ठार मारले. ही घटना संगप्पा गणपती उजनी यांच्या शेताजवळ घडली. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवसे करत आहेत.